नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक असा जुगाड घेऊन आलेलो आहे जे जर तुम्ही तुमच्या शेतीमध्ये त्याचा वापर केला तर तुम्ही एकाच वेळी तुमची कोळपणी असेल, खुरपणी असेल किंवा तणनाशक फवारणी असेल, हे सर्व कामे तुम्ही एका यंत्राने करू शकता. ते जुगाड कसं आहे ते तुम्ही बघून घ्या मित्रांनो. ट्रॅक्टरसोबत जे आहे तर पेरणी यंत्र जोडलेलं आहे आणि त्यामध्येच नळी बसवून तणनाशकसुद्धा फवारण्यात आलेलं आहे. म्हणजेच फवारण्याची जी नळी असते ती नळी बसवलेली आहे, वरती टाकी बसवलेली आहे आणि अशा पद्धतीचं हे यंत्र आहे मित्रांनो. तुमची शेतीची मशागतसुद्धा याने होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं जे तणनाशक जे फवारणी आहे ते सुद्धा याने फवारल्या जाणार आहेत. तरी खूप सारे जे शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाची आणि चांगलं यंत्र आहे, त्यामुळे हे जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे जे यंत्र आहे हे तुमच्या शेतीमध्ये उपयोगात घ्या आणि यामधून तुमचा वेळसुद्धा वाचणार आहे आणि सोबतच तुमचं जे पण टाईम, कालावधी आणि तुमची जी मेहनत आहे ती सुद्धा तुमच्या याच्यातून वाचणार आहे. त्यामुळे अशा यंत्रांचा तुम्ही वापर करा तुमच्या शेतीमध्ये आणि थोडंसं जे आहे तर तुम्हाला पण सपोर्ट भेटेल आणि तुमचं काम जे आहे तर ते लवकरात लवकर पूर्ण होईल. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल.